एकदम डाव्या बाजूला हेडिंग आणि
कोण नवीन आहे? हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर आम्ही आता आलेलो आहोत वॉकिंगसाठी. तर ही माझी आहे फ्रेंड. फ्रेंड. तर आमचं घर तुम्हाला इथे दिसते का नाही माहीत नाही. बघा इकडे हे वाईट वालं. त्या पुढे निघून गेल्या. कॉन्टेंटच्या चक्करमध्ये आम्ही पाठीमागे राहिलो. ये आगे चली जाती तो हम बाई करती.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता संध्याकाळच्या ना 4:30 झालेल्या, मुलांचा त्यांचं दूध वगैरे त्यांना खायला दिलेलं शाळेतून आल्यानंतर, चहा वगैरे झालेला होता. आणि आता इथं मी भात आणि भाजी बनवून ठेवते आणि नंतर मग वॉकिंगला जातो आम्ही. तर नंतर आल्यानंतर स्वयंपाकाला लेट होतं, परत स्वयंपाक आमचं म्हणजे जेवण लवकर असतं त्यामुळं. म्हणून इथं आता डाळ बनवायची होती. तर जे तिखट डाळ असते, आता असं वरण जास्त कुणाला आवडत नाही, जे आपण पिवळं वरण करतो ना ते जास्त करून खात नाहीत, त्यामुळं अशी डाळ करते मिक्स डाळी करून. तर अगोदर भात लावला आणि आज संध्याकाळी भाकरीच करायच्या होत्या. तर यामध्ये ना तुरीची थोडीशी हिरव्या मुगाची सालासहित जी असते ना ती थोडी घेते आणि प्लेन पण आहे ती पण थोडीशी घेतलेली आहे. आणि चमच्याभर उडीद डाळ आणि चमच्याभर ह्याची डाळ, मटकीची डाळ असेल ती पण टाकते, चमच्याभर हरभऱ्याची डाळ पण टाकते आणि तुरीची, मुगाची आणि मसूरची ह्या एक प्रमाणात घेते. आता मसूरच्या डाळीमध्ये थोडंसं कुठं तर किडं व्हायला लागलेलं होतं म्हणून ती अशी सेपरेट साफ केली. तर डाळी मिक्स करून ठेवते कधी पण, कधी कधी अशी एखादी डाळ पाहिजे असेल तर मग ती मिक्स केल्यानंतर वापरता येत नाही, म्हणून आता ह्या संपत आलेल्या आहेत त्यामुळे अशाच ठेवलेल्या आहेत. मिक्स करून ठेवल्या की मग अशी आपल्याला ज्यावेळी डाळ तडका आपण बनवतो त्यासाठी बरं पडतं.
आता डायरेक्ट कुकरलाच फोडणी देऊन त्यामध्ये बनवणार आहे, त्यामुळं पटकन होते. आता डाळ अगोदर शिजवून घेतली असते तरी पण चालते, पण तुम्हाला जर पटकन बनवायची असेल तर ह्या पद्धतीने पण डबल डबल करण्यापेक्षा ना बरं पडतं.
राहू दे, राहू दे, कांदाच करायचं. रान सकाळ होते.
तर यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर इथं कट करून टाकायचे.
सकाळ ध्यानात येत नाही, सकाळ मसूर करायचा.
आल्या अजून.
हा.
आल्या. तुझं जायचं मला एकदा सांगितलं 2 दिवस.
आता किती त्यांचा फोन आल्यावर जायचं, त्याच्यात बघ दिसत नाही ना तू.
आता गुरुवार शुक्रवार आला की भाज्या बऱ्यापैकी संपलेल्या असतात. शनिवारीच एक आठवड्यातून एकदाच भाज्या आणतो. इथं असं काय विकायला आलं तर ते घेतो, पण रस्सा भाजी रोज काय करायची हे टेन्शन राहतंच, कारण दोन्ही टायमाला आपल्याला करायला लागते. सुक्या भाज्या भरपूर असतात, पण पातळ भाजी करायची म्हटलं तर मग रोज काय भाजी करायची असं होतं. मग त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तर ही डाळ बनतेच. आणि कांदं मग भरपूर दिवस झाले घेऊन ठेवलेलं होतं, ते आता थोडंसं म्हणजे त्याला बुरशी आल्यासारखं चिरायला घेतलं की ते निघतं, धुवूनच वापरायला लागतं. मग जास्त दिवस ठेवलं की आता काय उगवायला पण लागले, संपत आले, थोडंसं राहिलं होतं.
चालले वॉकिंग.
आता ह्यात खोबऱ्याचं वाटण असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आता मी नुसतं अद्रक आणि लसूण तेवढंच घेतलेलं आहे ठेचून इथं. कढीपत्ता ना सगळ्या कढीपत्त्यावरती ह्यावेळी याचं खराब कढीपत्ताचा रोग आलेला असं पांढरं पांढरं पडतं, त्यामुळं तो काय जास्त वापरायलाच येत नाही आता. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, कांदा, हिंग टाकलेला आहे आणि ठेचून घेतलेलं आहे.
लक्ष्मण मसूर.
भरपूर लसूण घालायचं जरासं.
काय बनवते?
प्रोटीन तुमचं खायचं आहे.
आणि लसूण परतून झाल्यानंतर डाळ म्हणल्यानंतर हिंग तर आलाच.
केली असते बघ, काय हातात आहे.
आणि मग सांबर मसाला यामध्ये आवर्जून घालायचा आणि आपलं रेग्युलरचं काळं तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर असेल तर, आणि थोडासा गूळ घालायचा डाळीमध्ये. आणि तुम्हाला चिंच घालायची असेल ती पण घालू शकता, त्यानं पण छान चव येते. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपण भिजवून ठेवलेल्या डाळ 2 वेळा स्वच्छ धुतलेली आणि परत जे पाणी टाकलेलं होतं ते आपण यात टाकणार आहे असं. तर सगळ्या प्रकारच्या डाळी यामध्ये मिक्स आहेत.
जाणारच नाही ना, आरतीला पण जाईल.
तर वरून कोथिंबीर टाकलेली आणि तुम्हाला आता पाणी यामध्ये डाळ किती करायचे त्यानुसार चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ कांदा भाजताना पण थोडं टाकलेलं आणि वरून ना एक चमचाभर तूप टाकायचं आणि ह्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवरती आणि दुसऱ्या 2 शिट्ट्या आहेत त्या कमी गॅसवरती काढल्या ना डाळ शिजते व्यवस्थित. तर आता नंतर परत नुसत्या भाकरी करायच्या होत्या. तर आम्ही वॉकिंगला जाऊन आल्यानंतर परत इथं भाकरी करायला घेतल्या मी. तर असं होतं आजचं सिंपल जेवण, डाळ भात भात. आणि दुपारी मेथीची भाजी केलेली होती, ती पण शिल्लक होती थोडीशी. आता भाकरी करत लगेच जेवायला द्यायचं होतं, त्यामुळं डाळ पण थोडे गरम करायला ठेवली, थंड झालेले होते तर.
तुला पाहिजे का? आता पाहिजे का? मग आणि एक एक.
आणि आज थोडीशी ना थंडी कमी वाटत होती. आत्ता बरे भरपूर दिवस झालं खूप थंडी होती, पण आज रोज थंडी होती पण रोजच्यापेक्षा नॉर्मल कमी वाटत होती. नंतर सगळ्या भाकरी करून घेतल्या आणि मग जेवण 7-7:30पर्यंत जेवण होतं, सगळ्यांचंच होतं 7:30पर्यंत. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.